मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या विचारायची असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, लक्ष्मी बांधण असो, गेरमाळ विशेष शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, कुठलीही समस्या जाणून घ्यायची असेल, देवाकडे कौल लावून बघायचा किंवा प्रसाद लावून बघायचा असेल तरीसुद्धा मला तुम्ही कॉल करू शकता आणि ते कॉल नंबर मात्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, आमचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती देणारं व सत्यावर माहिती सांगणारं व गुपित माहिती सांगणारं, रिसर्च करून अभ्यास करून वरीलधाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून, गुरुवर्यांकडून जे आलेल्या लोकांना अनुभव असतील, लोकांच्या अनुभवावरून सांगणारं हे चॅनल प्रथम शोध अस्तित्वाचं प्रथम पहिलं चॅनल आहे जे सत्यावर माहिती आणि खऱ्यावर माहिती देण्याचं कार्य करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. असं चेडा गोटा असो, गुपित माहिती अशी कुणीही माहिती दिली नाही, अशी माहिती रिसर्च करून अभ्यास करून देण्याचं कार्य देखील आम्ही करत असतो. बारीक तोडे तोडके देण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्हाला फरक पडला पाहिजे. तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. प्रत्येक माहिती सांगण्यासाठी आम्ही झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे नवरात्राची साधना शक्ती कशी करावी आणि मित्रांनो काळ भैरवची साधना करणे खूप चांगले आणि सरळ मानले गेले आहे, त्यामुळे लवकर फळ मिळते. काय काय लोकांना वाटतं की दादा मला लवकर फळ भेटलं पाहिजे, माझी साधना लवकर झाली पाहिजे. मग मित्रांनो, जालिम म्हणजेच काळ भैरवनाथाची साधना नवरात्रीमध्ये कशी करावी हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. जे फळ देखील काय भेटणार ते देखील सांगणार आहे. सामान काय काय लागतं, सामग्री काय लागते, काय पथ्य पाळावे, साधना कशी करावी, हे संपूर्णपणे मी तुम्हाला ह्या टॉपिकवर सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. जर तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सगळे तुमच्या मनातले डाऊट देखील पूर्ण होतील. आणि मित्रांनो, सगळ्यात मोठी मित्रांनो जी साधना तुम्ही करत असाल, कुठली बारीक चिरीक असो, मोठी साधना जर करत असाल मित्रांनो, तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, ते लक्षात काय ठेवावं हे मी व्हिडिओच्या एंडमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. सर्वांना वाटतं की माझी साधना लवकर व्हावी, माझी साधना लवकर झाल्यानंतर फळही देखील मला लवकर भेटावं आणि माझ्या मनातल्या इच्छा असतील ते पूर्ण व्हाव्यात आणि देव देव काय असेल, देवीचे गण असतील, आम्हाला लवकरात लवकर प्रसन्न व्हावं. मित्रांनो, काळ भैरवनाथाविषयी भरपूर प्रमाणात मी माहिती देत असतो आणि साळा काळ भैरवनाथाची नवरात्र दिवशी करणारी विधी पद्धत साधना देखील मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, नवरात्रीमध्ये भगवान भैरवनाथाची साधना करणे खूप चांगले आहे आणि त्यामुळे लवकर फळ मिळते. जर कोणत्याही भक्तांना भगवान भैरव साधना करायची असेल तर त्यांनी संपर्क साध संपूर्ण मार्गदर्शन देखील केले जाईल. मित्रांनो, साधना पद्धत काय असणार आहे? लाकडाच्या चमुतावर लाल कापड हातरून भगवान काळभैरवाचे फोटो बनवावेत. गुलाब पाण्याचे अंघोळ घालावे, फक्त पाणी शिंपडावे आणि स्वच्छ कपड्याने पुसावे आणि चित्रावर लाल कपडाही लावा. मोगऱ्याचे इतर अर्पण करा, झेंडूचा हार अर्पण करा आणि एक एक पाच गुलाब पायावर ठेवा. कपाळावर लाल कुंकुम पट्टेचा वर पिवळ्या गोपी चंदनाचे तीन ओळी करा, म्हणजे स्वतःच्या कपाळावर त्रिमुंड लावा. यातील एका ओळीचा मंत्र तुम्हाला मी देतो, ते मंत्र म्हणावा. असे मी तीन मंत्र देणार आहे, ह्याच्यापैकी तुम्ही कुठलाही मंत्र बोलला तरी चालेल. जेवढं तुम्हाला सोपं पडेल वाचण्यास, ऐकण्यास, म्हणण्यास आणि ध्यानात राहण्यास, असे तीन मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. ते तीन मंत्र तुम्ही कुठलेही बोलले तरी चालेल. ह्याच्यामध्ये काय अवघड नाही मित्रांनो, करण्याची धाडस पाहिजे. करण्यासाठी मित्रांनो देवाला अर्पण झालं पाहिजे. सोपी पद्धत आहे मित्रांनो. नवरात्र दिवशी अशी सोपी पद्धत आणि असा सोपी साधना तुम्हाला कुणीही सांगणार, अशी सोपी साधना मी तुम्हाला हे सांगितलेले आहे. मंत्र देखील मी तुम्हाला सांगणार आहे, कारण मित्रांनो जे सत्य आहे ते तुम्हाला कळण्यासाठी, तुम्हाला जाणून घेण्यासाठी आणि तुम्हाला लवकरात लवकर त्वरित तुम्हाला ह्याचा परिणाम भोगवण्यासाठी आणि लवकरात लवकर तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी देवीचा किंवा देवाचा किंवा हे काळ भैरवनाथाचा, ह्याच्यासाठी देखील आम्ही झुंजत असतो. मित्रांनो मंत्र ऐकून घ्या. ओम वासुदेवाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम महाकालाय नमः. हा तीन मंत्राचा जरी तुम्ही पठण केलं किंवा लक्षात करून ठेवलं आणि मंत्र जप जरी केला तरी चालून जातो, हे मात्र लक्षात ठेवा. मग अजून नंतर काय करायचंय, दूध, कहाड आणि पाच मेवा सोबत बेसन लाडू किंवा बर्फी अर्पण करा. ज्या चित्रावर किंवा मित्रांनो फोटो असेल किंवा मित्रांनो तुम्ही टाकामध्ये काय असेल ते काळ भैरवनाथाला सिद्ध केला असेल किंवा तुमच्या घरामध्ये असेल तर मित्रांनो त्याला मित्रांनो लाडू, बेसनाचा लाडू म्हणा किंवा बर्फी म्हणा, पाच पंचखाद्य मिठाई म्हणा, हे शुद्ध पाण्याची बॉटल तिथं ठेवा आणि त्याला अर्पण करा. मित्रांनो ते झाल्यानंतर सर्व झाल्यानंतर ओम ब्रह्म ब्रह्म काल कालेश्वराय नमः, जे तुम्ही मित्रांनो तुमच्या मनामध्ये जे आहे ते अर्पण करून देवाला, फोटोला अर्पण करून, त्या चित्राला अर्पण करून किंवा पाषाणमध्ये असेल, कोणाकोणाचा पाषाणमध्ये बी काळ भैरवनाथ असतो तर कोणाचा टाकामध्ये पण काळ भैरवनाथ असतो, तर मित्र त्याला अर्पण केल्यानंतर मंत्र देखील हा म्हणा मित्रांनो. मित्रांनो वरील हा मंत्र तुम्ही जेव्हा तुम्ही देवाचा घट बसवताय त्या टायमाला हा मंत्र म्हणायचा. तीन मंत्र मी तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजेच की जसंच की मित्रांनो ओम महादेवाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम काल भैरवाय नमः, ओम कालाय नमः, ओम महाकालाय नमः, ओम कालाय नमः, ओम महाकालाय नमः. ह्याचा जरी मंत्र बोलला तरी चालतो. जेव्हा तुम्ही हे केल्यानंतर त्याच्यानंतर मिक्स मिठाई, देवाला पाणी, स्वच्छ पाणी, पंचखाद्य म्हणजेच की पंचमिठाई मित्रांनो, बेसनाचा लाडू किंवा मित्रांनो शुद्ध पाणी त्याला तिथं अर्पण करा. आणि त्यानंतर ओम ब्रह्म ब्रह्म काल कालेश्वराय नमः, ओम ब्रह्म ब्रह्म काल कालेश्वराय नमः ह्याचा मंत्र जप करा. आणि मित्रांनो मंत्र हे एकवीस वेळा तुम्ही देवापुढं बसून मित्रांनो स्फटिकची किंवा रुद्राक्षाची माळ हे एकवीस वेळा जप केल्यानंतर तुम्हाला ह्याचे परिणाम बघायला मिळतील. मित्रांनो चांगले परिणाम देवाचे बघायला भेटतील. आणि तुम्हाला संकल्पना केलेली असेल, तुम्ही जे व्रत केला करत असाल, ज्या संकल्पनेला तुम्ही जी काय मागत असाल देवाला, कशासाठी करत आहे हे मित्रांनो आधी मनामध्ये ठरवा. त्याच्यानंतर मित्रांनो हा विधी, हा साधना करा. तुम्ही हा साधना केल्यानंतर तुम्हाला फळ ही देखील चांगलं भेटून जातं, मनातल्या इच्छा देखील पूर्ण होऊन जातात. जे काय वाईट शक्ती असते, काळ भैरवनाथा पुढे कुठलीही शक्ती चालत नाही, तर काळ भैरवनाथाचा आशीर्वाद देखील तुम्हाला भेटतो. आणि नवरात्र दिवशी हे केल्यानंतर मित्रांनो जास्त परिणाम, जास्त शक्ती देखील तुम्हाला प्राप्त होऊन जाते. मित्रांनो एक उदाहरण तुम्हाला देतो, एक टिप देतो मित्रांनो. संपूर्ण मंत्र फक्त गुरु शिष्याच्या परंपरेत असावा हे लक्षात ठेवा. जर तुम्ही कुठलीही साधना करत असाल, मी व्हिडिओच्या तुम्हाला सांगितलेलं, मी लास्टला तुम्हाला सांगणार आहे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की लास्टला मित्रांनो कुठलीही साधना असो, कुठलीही साधना जर तुम्ही करत असाल तर गुरुच्या मार्गदर्शनाखालीच केली असावी. ते साधना बारकी असावी किंवा मोठी असावी. असे माझे व्हिडिओ बघून म्हणा, इतरांचे कुणाचेही व्हिडिओ बघून तुम्ही साधनेला बसत असाल आणि ती साधना करत असाल, नवरात्र दिवशी असो, इतर अमावस्या पौर्णिमाला कुठल्याही घराणा दिवशी असो, जर तुम्ही करत असाल तर गुरुच्या मार्गदर्शनाखाली, गुरुच्या बंधनातच ही साधना करावी, अन्यथा ही साधना करू नये. जर तुम्ही कुठलीही व्हिडिओ, पुस्तकं मित्रांनो वाचून ही साधना करत असाल तर तुमचा फेल जाणार आहे ती साधना, तुम्हाला फळ मात्र भेटणार नाही, पण नुकसान मात्र बघायला भेटेल, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो जे तुम्हाला त्रास आहे त्या त्रासासाठी तुम्ही साधना, कुठलीही साधना, पुस्तकी साधना असो किंवा मित्रांनो कुणीही व्हिडिओवर तुम्ही साधना करत असाल तर गुरुच्या मार्गदर्शनाखाली साधना करावी, अन्यथा नसली केली तरी चालेल, ह्याचे वाईट परिणाम बघायला भेटतील हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो साधना जर तुम्ही करत असाल गुरुच्या वचनामध्ये साधना केली पाहिजे, गुरुला सांगितलं पाहिजे, गुरुचा आशीर्वाद घेतला पाहिजे. त्याच्यानंतर गुरुचा मित्रांनो सुरक्षा कवच तुम्हाला गेनमाळे दिवशी भेटत असतो, सुरक्षा मंत्र तुम्हाला गेनमाळे दिवशी भेटत असतो. ते गेनमाळे दिवशीचा जो मंत्र सुरक्षा मंत्र आहे ते मंत्र वापरूनच साधनेला बसावं, अन्यथा बसवू नये. मी अनेक व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे तुम्हाला, जोपर्यंत गुरु करत नाही तोपर्यंत मित्रांनो तुमची साधना आणि तुमचा मंत्र जप व्यर्थ आहे, मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही गुरुदेवाला जरी करत असाल तर बेस्ट आहे, पण मनुष्यरूपी गुरु हा सर्वप्रथम चांगला. काय चुकतंय काय नाही, काय बघितलं पाहिजे, समोरचं बघितलं पाहिजे. गुरुच्या हाताला हात देऊन बोटाला धरून जर तुम्ही कुठलीही साधना करत असाल तर ते साधना तुम्हाला मित्रांनो सक्सेसफुल बनते ना, तर ती साधना व्यर्थ आहे हे मात्र लक्षात ठेवा. कुठलीही साधना काही ऐकून कुणाचे ऐकून बोलू नका, अन्यथा ती साधना करू पण नका, नाहीतर हे जे वाईट परिणाम बघायला भेटतात. आणि मित्रांनो जर सा तुम्हाला साधण्याचं लाभ घ्यायचा असेल, फायदे मिळून घ्यायचे असतील तर गुरुच्या मार्गदर्शनाखाली साधना केली पाहिजे, अन्यथा ती साधना व्यर्थ आहे. कुठलीही साधना व्यर्थ आहे. जर तुम्ही पुस्तक घेतलं, पुस्तकात ज्ञानातली जर तुम्ही साधना करत असाल तर मित्रांनो जर तुम्हाला ते गुरूंनी पुस्तक दिलं असेल, ते उजळून पुस्तक तुम्हाला दिलं असेल तरी तुम्हाला ते पुस्तक लाभतं, त्याशिवाय तुम्हाला पुस्तक लाभत नाही, हे मात्र लक्षात ठेवा.
तर सर्वप्रथम ते पुस्तक उजळावं लागतं. ग्रहणा दिवशी ते पुस्तक उजळावं लागतं, मानपान द्यावं लागतो, मंत्र जप करून ते साधना करून मित्रांनो ते पुस्तक उजळल्यानंतर त्या पुस्तकातलं काही पठण करून तुम्ही काही विद्या साधना करू शकता, अन्यथा तुम्हाला तसे करता येत नाही. त्यासाठी गुरु लागतो. गुरु सर्वप्रथम मेन आहे. गुरुच्या मार्गदर्शनानं साधना करा. जर कुठलाही व्हिडिओ ऐकून साधना करत असाल तर व्यर्थ आहे. अजून एकदा सांगतो, व्यर्थ आहे मित्रांनो. गुरु करा, गुरुच्या साह्यानं करा. गुरुचा सुरक्षा मंत्र असतो, त्या मंत्राच्या साह्यानं कुठल्याही साधनेला बसा, त्याशिवाय तुमचे साधना हे सक्सेसफुल होत नाही, हे मात्र लक्षात. सर्वप्रथम साहित्य देखील तुम्हाला मी साधनात काय काय लागणार आहे ते देखील, जर तुम्ही गुरु केला असेल तर ही साधना आरंभ करा, करायला फळ तुम्हाला भेटेल. जर गुरु केला नसेल सर्वप्रथम गुरु करा, कान मंत्र घ्या, बीज मंत्र घ्या, सुरक्षा मंत्र घ्या, नंतरच साधनेला बसा आणि गुरुचा सर्वात प्रथम आशीर्वाद घेऊन कुठलीही साधना केलेली शुभ मानले जाते, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही संकट असेल, जर तुमच्या मागं भानामती करणे, जादूटोणा, वशीकरण, स्तंभन, मारण, उच्चाटन या गोष्टी कुणी केल्या असतील, लक्ष्मीबंधन केला असेल, जाणून घ्यायचं असेल, कौल लावून देवाला प्रसाद लावून, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत, अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तर चालेल. हा व्हिडिओमध्ये सदर हा व्हिडिओमध्ये सगळी साधना ही खरी आहे, मी स्वतः केलेले आहे, माझ्या शिष्यांनी देखील केलेले आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ही साधना सक्सेसफुल आहे, पण ही साधना करत असताना गुरुच्या साहाय्याने, गुरुच्या आशीर्वादानेच आरंभ करावा, नाहीतर ही साधना तुम्हाला लाभ पोचवत नाही, उलट मित्रांनो हे जे तुम्हाला नुकसान बघायला भेटतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आई काळूबाईच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं, बावन्न चेड्या गोट्याच्या मालकीनेचं भलं लिहायला मात्र विसरू नका. आई राजा उदे उदे सदानंदीचं उदे उदे, बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं, उदे उदे चांग भले. तुमच्या कुठल्याही देवाविषयी तुम्ही भक्ती करत असाल तर चांग भले उदे उदे कमेंटमध्ये लिहायला मात्र विसरू नका. आणि कुठल्याही टॉपिकवर अशी गुपित माहिती पाहण्यासाठी, खरी माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद.